नांदुरा नगर परिषदमध्ये बौद्ध समाजाच्या नगराध्यक्ष असल्यामुळे जातिवाद होत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते तथा नगराध्यक्षा यांचे पती अनिल जवरे यांनी केला आहे.
या नांदुरा नगरीच्या अध्यक्षा रजनी जवरे यांचा पती आणि सामाजिक सेवेमध्ये कार्यरत. नगर परिषदेमध्ये जातीवाद खरोखर आहे. हा नगरसेवकांनी तयार केलेला जातीवाद आहे. नागरिकांमध्ये अजिबात जातीवाद नाही आहे आणि नगरसेवक त्या जातीवाद, भारतातली परिस्थिती अशी आहे की जातीवादावरच सर्व राजकारण चालू आहे. प्रामुख्याने आमच्याशी जे आमच्यासोबत जे घडतं आहे तेच इथे घडत आहे की इथे आम्ही प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सौंदर्यीकरणाचा विषय असो की दलित वस्तीतील मागासवर्गीय वर वस्तीमध्ये जे काही विकासात्मक कामं करण्याचा विषय असो, त्याला प्रामुख्याने विरोध इथे येथील नगरसेवक करतात. नगरसेवक हे परजातीतले असतील, परधर्मीय असतील, एवढंच नाही तर या समाजातले, दलित समाजातले सुद्धा नगरसेवक आहेत, त्यांच्याकडून सुद्धा विरोध होतो, कारण त्यांना त्यांच्याबरोबर राहावं लागते असा हा त्यांचा गैरसमज असून इथे हा अशा प्रकारचा जातीयवाद आम्हाला पाहायला मिळतो. दलित वस्तीचा निधी ज्या हेडवरती निधी आलेला असतो हा निधी नगराध्यक्षाने आतापर्यंत कुठेच वळवलं वळू दिला दिला गेला नाही आणि वळवता सुद्धा येत नाही. परंतु त्याच्यामध्ये काही खोटे नाटे कामं करून काही नगरसेवकांच्या माध्यमातून की ही दलित वस्ती आहे, तिथे दलित वस्तीचे घरच नसतात, दलित वस्तीचे नावं घरं दाखवून तिथे ते कामं केले जातात. म्हणजे त्याला कुठे ना कुठे ते पर्याय काढून अशा प्रकारे ते दलित वस्तीचे कामं दलितोत्तर वस्तीमध्ये केल्या जातात.
यामुळे नांदुरा नगर परिषद अंतर्गत विविध विकास कामे रखडले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचे सुशोभीकरण देखील काही नगरसेवकांनी विरोध केला म्हणून रखडले आहे. तसेच येथील मुख्याधिकारी हे नगराध्यक्षा यांना विश्वासात घेत नाही, प्रशासकीय मजुरीसाठी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. तर हे सर्व आरोप खोटे असल्याचा दावा नगरसेविका यांचे पती अजय भिडे यांनी केला आहे.
अनिल भाऊ जवरे यांनी काही दिवसा अगोदर अ, प्रसारमाध्यमातून जे अ, आरोप केले की माझ्यावर जातीवाद होत आहे, माझं अनिल भाऊला सांगणं आहे की दोन हजार सोळाची जे निवडणूक झाली त्यामध्ये अ, जे रोस्टर निघलं एस सीसाठी राखीव नगराध्यक्षपदाचं, आ- विद्यमान आमदार राजेश भाऊ एकडे यांनी अ, अ, बुद्ध जयंतीच्या पवित्र दिवशी अ, अ, समाजाचे प्रतिष्ठित नागरिक तिथं हजर होते पोलीस क्वार्टरला कार्यक्रमात. त्यांनी जाहीर केलं की मी अध्यक्षपद हे बौद्ध समाजाला अ, द्या- म्हणजे करणार आहे, बौद्ध समाजाला झाला पाहिजे अध्यक्ष, ही त्यांची हार्दिक इच्छा होती. त्यांनी अ, अध्यक्षपद अ, मेहनत घेऊन ते सगळं घडवून आणलं. त्यामुळे अनिल भाऊचा जो आरोप आहे की हा जातीवाद आहे, जातीवाद जर असता तर अनिल भाऊ तुम्हाला म्हणजे निवडून नाही आणलं असतं. गावातून जर जनतेतून निवडणूक झाली, जनतेनं त्यांना निवडून दिलं, नगरसेवक त्याच्या प्रभागातून मतदान केलं, त्यामुळे त्याचा तोही प्रश्न चुकीचा आहे. मी पण बौद्ध नगरसेवक आहे, माझ्या माझ्यासोबत तेवीसचे तेवीस बावीस बावीस सर्व नगरसेवक सोबत असतात. सोबत असताना मला कधीच असं आढळलं नाही जातीवाद म्हणून.
नगर परिषदमध्ये कोणत्याच प्रकारचा जातीवाद होत नाही. मी सुद्धा एक दलित समाजाचा आहे आणि माझी पत्नी नगरसेविका आहे. मात्र गेल्या साडेचार वर्षात असा जातीवाद झाला नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तसे असते तर आज नांदुरा नगर परिषदच्या नगराध्यक्षपदी बौद्ध समाजाचा नगराध्यक्ष झालाच नसता, असे देखील त्यांनी सांगितले आहे. प्रशासकीय मान्यता हे नगरसेवकांनी घेतलेल्या ठरावानंतर देण्यात येत असते आणि माझ्यात व नगराध्यक्ष यांच्यामध्ये पूर्णपणे समन्वय असल्याचे नगर परिषद मुख्याधिकारी आशिष बोबडे यांनी सांगितले आहे.
सर्वप्रथम एक बाब हे लक्षात घ्या की विकास कामामध्ये समन्वय साधत नाही असातला काही भाग नाही. ठराव झाल्यानंतरची माझी जबाबदारी होती. बहुतांशी आमच्या इथं आता सध्या बहुतांशी काही काही टेंडर होऊन पडलेले आहेत, पण ते टेंडर अजून अंतिम झालेले नाही. माझी प्रशासकीय जी कार्यवाही आहे ती मी पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळे विकास कामं थांबले, समन्वय नाही, हा प्रश्न कसा काय येईल? आणि तुम्ही आता बघा, मी आल्यापासून जवळपास सगळ्या विषयाचे ठराव घेतले, टेंडर काढलेले आहेत, नगरोत्थानच्या कामाचे सगळे ते वर्क ऑर्डर इश्यू केलेले आहेत, साडे नऊ कोटी रुपयाचे विषय निविदा मंजूर झालेल्या आहेत. पण मंजूर करणं माझ्या हातात नाही ना, माझ्या प्रशासकीय बाबीत पूर्ण करून मी त्यांना सादर केलेलं आहे. आता त्याच्यानंतर ते ठराव घेतील, हा त्यांच्याशी संबंधित भाग, त्याच्यानंतर ते पुढे ठराव झाल्यानंतर मी वर्क ऑर्डर देईन, त्याच्यानंतर होईल. त्याच्यामुळे हा काही विषय नाही की मी विकास कामासाठी समन्वय साधत नाही. माझं नेहमी त्यांच्याशी पत्रव्यवहार चालू असतो, काही विषय शासनाकडून कळवले जातात. त्याच्यासाठी आता नुकताच शवदाहिनीचा विषय शासनाकडून कळवण्यात आला होता, मी त्यांना कळवला, त्यांनी सभेवर घेतला. ठीक आहे, कोरम पूर्ण झाला नाही म्हणून सभा होऊ शकली नाही, पण त्यांनी विषय सभेवर घेतला होता. म्हणून समन्वय नाही असं कसं म्हणता येईल?
नगर परिषद.
नगर परिषदमध्ये काही सीसीटीव्ही बंद आहेत, काही चालू आहेत. याच्याबद्दल माननीय अध्यक्षांचे स्मरणपत्र सुद्धा होते, पत्र सुद्धा होते. हा विषय सभेवर सुद्धा घेण्यात आलेला आहे, पण सभेवर घेतल्यानंतर त्याच्यावर चर्चा झाली, पण तो अनिर्णित ठराव राहिला. त्याच्यावर नेमकी कारवाई काय करणे आहे त्याच्याबद्दल कोणतेच निदर्शन नाही, काहीच त्याच्यावर लिहिले नाही. लावायचा नाही लावायचा ही चर्चा करणं शेवटी ती सभा आहे, सभेचा अधिकार आहे. त्याच्यावर काय करायचं याची क्लिअर कट डायरेक्शन्स लागतील. ते अनिर्णित राहिला तो ठराव, त्याची रेकॉर्डिंग असेल, ऑनलाईन झाला होता त्यावेळेस.
मी एक प्रशासकीय अधिकारी आहे. नगरसेवकांनी सभेमध्ये घेतलेल्या ठरावाप्रमाणे मी कारवाई करीत असतो, असे मुख्याधिकारी आशिष बोबडे यांनी सांगितले आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.